28/5/1970ला तहसील कार्यालयाने 1 एकरचा भूखंड ताब्यात घेऊन तो गरजू लोकांना वाटला होता. परंतु आता त्या गरजू लोकांपैकी एकही माणूस तिथे जागेवर प्लॉटधारक राहिलेला नाही. सगळ्या प्लॉटची खरेदी विक्री झालेली आहे आणि याच्या नोंदी ग्रामपंचायतनं घेतलेल्या आहेत. आणि सदर नोंदी घेताना त्यांना ज्या तहसीलहून भेटल्या होत्या त्याच्यापेक्षा कमी जास्त जागेच्या रुंद्या लांब्या लावून त्यांनी नोंदी घेतलेल्या आहेत. मग आमच्या उर्वरित क्षेत्रावर ह्या सदरील प्लॉटचा अतिक्रमण झालेला आहे आणि त्यासाठी आम्ही ग्रामपंचायतकडे गेलो असता त्यांनी आम्हाला असं सांगत आहेत की या सदरील क्षेत्राची आमच्याकडे कुठल्याही प्रकारची माहिती नाही आहे. मग त्यांच्याकडे ह्या क्षेत्राची माहिती नसताना त्यांनी कमी जास्त नोंदी कशाच्या आधारावर लावून घेत आहेत याची माहिती पण ते आम्हाला पुरवत नाहीत. यासाठी आम्ही तहसील कार्यालय आणि BDO ऑफिसला अर्ज केला होता आत्मदहनाचा. त्याच्यानंतर त्यांनी ग्रामपंचायतला तशी नोटीस काढून त्याचा अहवाल दाखल करायला लावला होता, परंतु ग्रामपंचायतने काही त्याचा अहवाल अद्यापही दाखल केलेला नाही. त्यामुळे आम्ही कलेक्टर साहेब आणि जिल्हा परिषदचे ग्रामपंचायत विभागाचे प्रमुख श्री श्याम गोडबर्ले साहेब यांनाही अर्ज दिलेला आहे. तर याच्यावर आम्हाला अद्याप कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली दिसत नाही आहे. त्यामुळे आम्ही हताश होऊन आता कुणाकडे न्याय मागायचा हा एकच प्रश्न उरलेला आहे. आम्हाला पर्याय दिसत नाही आहे सर.
तुम्ही पुन्हा प्रश्न सगळे सविस्तर माहिती दिलेली या प्रकरणात.
चालू.
या प्रकरणासंबंधी तुम्ही प्रशासनाला वारंवार निवेदन देऊन देखील तुमची दखल घेतली नाही.
सर, मी 3 वर्षापासून याचा पाठपुरावा करीत आहे. कलेक्टर ऑफिस नाही तर तुमचं BDO office नाही तर तहसीलदारला जे मी अर्ज दिले तर त्याचा माझ्याकडे त्याची हे आहे पोच, सध्या पोच माझ्याकडे आहे. आणि ज्या पाठपुरावा करताना मला अनेक अडचणी प्लॉटधारकांनी केलेल्या आहेत. त्या जीवा मारण्याची धमकी सतत मला, नाही तर बाबा माझ्या गाडी ही पॉईंट आहे माझ्या गाडीचा. आता सध्या माझ्या गाडीची हवा सोडून दिलेली आहे त्या प्लॉटधारकांनी सध्या आता.
एवढं माझं ही माझी म्हणजे मला न्याय पाहिजे. मी कोणत्या बी स्टेपला जायला तयार आहे आता न्यायासाठी. बरं, ही पूर जी प्लॉट धारकाची यादी माझ्याकडे हा ऑलरेडी, त्याच्यात पूर्वेला आणि पश्चिमेला जे रस्ते दाखवले तर ते रस्ते कोणीही सुद्धा त्याचा वापर करीत नाही. आता म्हणजे जवळजवळ एक 10 फूट 5 फूट जास्त बांधकाम करून अंगावर येणे नाहीतर धमक्या देणे हे सुद्धा चालू आहे मला.
तुम्ही प्रशासनाला वारंवार निवेदन दिलेले आहे का?
दिले तर निवेदन माझी पोच आहे माझ्याकडे त्याची सर, त्याची माझी तारखेवाईज पोच मी कलेक्टर ऑफिसला बी दिलेली आहे.
काय प्रत्युत्तर दिलेलं आहे?
कलेक्टर साहेबाशी संग बोलणं झाल्यावर कलेक्टर साहेबांनी म्हणले प्लॉटची खरेदी विक्री होत नाही. आणि सध्या काय झालेलं आहे, प्लॉट एकाच्या नावावरून 10 मालक त्याला सध्याच आहेत.
तुमचं या पुढचं महत्वाची भूमिका काय असेल?
महत्वाची भूमिका कोणत्याही स्टेपला जाऊ शकतो आम्ही. बरं, आमची जागा आहे.
आम्हाला परत फाशी माघारी म्हणा म्हणे जा. हा बोलायचं इथभर दिला त्यांचा हात बांधलाय. धन्यवाद. आता बोल.
इकडून रस्ता आहे, तुमचा रस्ता पूर्व बाजूला आहे, तुमचा इकडून दरवाजा पडलाय. त्यासाठी तुमच्याकडे काय पुरावा आहे ते द्या मला.
पुरावा माझ्याकडे आता सध्या आमच्या घरात काहीच नाही.
आणि मग
हां,
काही नाही म्हणून जमत नसते मग ते
आता खरंच बोलते, आता नाही नाही म्हणून तुम्हाला मी नाही सांगते.
द्यावं लागते मला,
हां,
द्यावं लागतंय. रोज उठून भांडण्याचं मला म्हणजे सहन होत नाही ह्या गोष्टी.
मला सुद्धा सहन होत नाही.
मग त्यासाठी आपले आपले कागदपत्र दाखवा.
हां, मी तर लय सहन करते.
ते बाकीचं तुमचं तुमचं वैयक्तिक काय असेल ते मला सांगू नका.
हां,
मला विषय काय असतं की तुम्ही जे समजा तुमचं घर आहे, तुमच्या घराचे कागदपत्र मला द्या. त्यानुसार त्यांना बी समजा गप्प बसता येईल, तुम्हाला बी गप्प बसता येईल. तुमचे कागदपत्र दाखवा.
माझ्याकडे तर काय कागदपत्र नाही तुम्हाला सांगते. तुमच्याकडे काय कागदपत्र आहे ते तुमच्या तुम्ही काय करायचं ठरवा.
मग कागदपत्राच्या ह्याच्यानुसार तुमचं इकून दरवाजा नाही, पूर्व बाजूला रस्ता आहे तुमचा, इकून बंद करा आणि तिकडून वागा.
आता बंद जर कर म्हणलं ना, मी इथं फाशी घेईन आता.
ते पुढचा विषय बरं,
हां, ते तुम्ही मला सांगायचं नाही. आज 50 वर्ष झालं मी ह्या दारातून वागते आणि तुम्ही आता मला बंद कर म्हणता.
तुमचे जर समजा कागदपत्र एकूण असतील तर तुम्हाला वागू नका हा शब्द आम्ही वापरणार नाही.
हा, म्हणून म्हणलं जे माझं दार करायला बंद करायला मी फाशी घेणार आहे त्याच्या नावावर.
म्हणजे धमकी देता का तुम्ही आम्हाला?
धमकी देत नाही मी.
आणि मग काय म्हणताय?
तुम्ही मला धमकी देता का माझं दार बंद कर म्हणून? मी कुठून वागायचं?
मी काय म्हणतो तुम्हाला, मी तुम्हाला काय शब्द वापरतोय की तुमच्यापाशी कागदपत्र असतील तर तुम्ही इकडून वागू शकताय.
ऐकलं की मी. हं, माझा सासरा गेला म्हणून आता मी कुठले कागदपत्र आले? माझ्या सासऱ्यानं काहीच ठेवलं नाही.
अहो ऐका ना,
मी सासरवासी नव्हते, मला काहीच माहित नाही.
सासरे वारले ना, कोणी वारलं तरी समजा कागदपत्र घरी ठेवून गेले असतात ना.
हा, घरात माझ्या कागदच नाही. कागद असता तर मी तुम्हाला महागच येऊन दाखविला असता. आजपासून मी अशी गपच बसले. त्याच्या नाव कोर्टात सुद्धा मी फाशी घेणार आहे. नाही मला वागू दिल्यावर.
बर बर.
तुम्हाला हे तर धमकी देत नाही मी, तिथं सुद्धा हेच शब्द बोलणार आहे.